सर्वोदय महाविद्यालयात एड्स जनजागृती सप्ताह उत्साहात. एड्सविषयी अचूक माहिती घ्या, गैरसमज दूर करा. सुभाष कांबळे. एनएसएस आणि प्राणीशास्त्र विभागातर्फे जनजागृती सप्ताहाचं आयोजन.
सर्वोदय शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात एनएसएस विभाग आणि प्राणीशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमानं एड्स जनजागृती सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये HIV AIDS विषयी वैज्ञानिक माहिती पोहोचवणं आणि समाजात रूढ झालेल्या गैरसमजांना दूर करण्याचा उद्देश या उपक्रमामागे होता. मार्गदर्शन करताना चंदगड पंचायत समितीचे कीटकशास्त्रज्ञ सुभाष कांबळे यांनी एड्स बाबतच्या विविध गैरसमजांवर प्रकाश टाकला. चुकीच्या वर्तनामुळे होणारी जोखीम, सावधगिरीचे उपाय आणि प्रतिबंध यांची त्यांनी सविस्तर माहिती दिली. एड्स हा स्पर्श, सहवास आणि एकत्र जेवल्यानं होत नाही, त्यामुळे एड्स बाधितांना वाळीत न टाकता त्यांच्याशी सहानुभूतीची भूमिका ठेवणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. तसंच साथीदार निवडताना कुंडीतील गुण जुळवण्यापेक्षा HIV रिपोर्टची खात्री करणं अधिक महत्त्वाचं असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना प्राणीशास्त्र विभाग प्रमुख CA Kanse यांनी एड्स जनजागृती सप्ताह साजरा करण्यामागचा हेतू विद्यार्थ्यांसमोर मांडला. अध्यक्षस्थानी असलेले महाविद्यालयाचे प्राचार्य VR Patil यांनी सद्वर्तन, नात्यातील प्रामाणिकता आणि एकनिष्ठतेचं महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. प्रभुराम एक वचनी, एक बाणी आणि एक पत्नीत्व पाळणारे होते. आजच्या तरुणाईनंही नात्यांमध्ये प्रामाणिकता जोपासावी, असं ते म्हणाले. कार्यक्रमाच्या शेवटी एनएसएस विभाग प्रमुख दीपक पाटील यांनी आभार मानले. प्राध्यापक आप्पाजी ससेमारी, प्राध्यापक NS Matkar, प्राध्यापिका चैत्राली जाधव, प्राध्यापक SR Kamble यांच्यासह महाविद्यालयातील मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. एड्स जनजागृती सप्ताहाचा हा उपक्रम विद्यार्थी वर्गात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणारा आणि आरोग्याबाबत सजगतेचा संदेश देणारा ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.